श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण जाणून घेणार आहोत वटसावित्री व्रतकथा. प्राचीन काळात राजा अश्वपती नावाचा एक धर्मपरायण राजा होता. त्याला संतान नव्हते, म्हणून त्याने अनेक वर्ष गायत्री मंत्राचा जप करून देवीची उपासना केली. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने त्याला एक सुंदर कन्या दिली. तिचं नाव होतं सावित्री. सावित्री अत्यंत सुंदर, बुद्धिमान आणि कर्तव्यनिष्ठ होती. मोठं झाल्यावर तिने स्वयंवरासाठी देशभर भ्रमण केले आणि तिला सत्यवान नावाचा एक तरुण आवडला, जो जंगलात आपल्या अंध पित्याची सेवा करत होता. सत्यवान गरीब होता, पण त्याच्या कर्तृत्वावर आणि सत्वावर सावित्रीने प्रेम केलं. सावित्रीने सत्यवानाशी विवाह केला, पण तिला एक भविष्यवाणी समजली होती, सत्यवानाचा एक वर्षात मृत्यू होईल. तरी.